राज ठाकरेंचे कट्टर समर्थक म्हणवल्या जाणाऱ्या वसंत मोरेंनी नुकताच राजीनामा दिलाय. त्यांच्या पाठोपाठ अनेक कार्यकर्त्यांनी देखील मनसेचा राजीनामा दिला. राज ठाकरेंसाठी हा खरं तर मोठा धक्काही मानला जातोय. त्यानंतर वसंत मोरे कोणत्या पक्षात जाणार याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. राजीनाम्यापूर्वी वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. आणि आता राजीनामा दिल्यानंतरही वसंत मोरे शरद पवारांना भेटलेत. त्यामुळे वसंत मोरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. ही शक्यता वर्तवली जात असतानाच आज वसंत मोरे यांनी अचानक मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांची भेट घेतली आणि राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आलं. राजीनाम्यानंतर वसंत मोरेंनी महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर आता वसंत मोरेंनी थेट संजय राऊतांची भेट घेतली आहे. मोरेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी वॉशिंग मशीनमध्ये जायला नको अशी प्रतिक्रिया देत संजय राऊतांनी भाजपला डिवचलं होतं. वसंत मोरे हे पुणे लोकसभा लढण्यासाठी सुरुवातीपासूनच इच्छुक आहेत. अगदी ते मनसेमध्ये असतानाही पुणे लोकसभेवर दावा करत होते आणि मनसे पुणे लोकसभा लढण्यास फारशी इच्छुक नाही, त्यामुळे आपण पक्ष सोडला असल्याची प्रतिक्रिया वसंत मोरेंनी दिली होती. आताही महाविकास आघाडीतल्या सर्व नेत्यांच्या ते भेटीगाठी घेत आहेत ते पुणे लोकसभेच्या उमेदवारीसाठीच. आजची sanjay raut यांची भेटही त्याचाच एक भाग होती.
माझा प्रयत्न चालू आहे. मी कालच्याला सुद्धा शरद पवार साहेबांना भेटलो, अगोदर मोहनदादा जोशीसुद्धा मला भेटले आणि आज मी sanjay raut साहेबांना भेटलो. माझी जी भूमिका आहे पुण्यामध्ये ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल.
कोणत्या पक्षात काँग्रेसकडे आहे?
नाही, आता हे सगळ्या नेत्यांना मी भेटले आणि मला वाटतं की मला जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची आहे, त्यामुळं मी प्रत्येकाकडे पहिल्या गाठीभेटी घेतोय. आणि अजून मी फक्त भेटीगाठींवरती आणि माझ्या कुठल्याही भेटीगाठी या मागच्या दरवाजाने झालेल्या नाही आहेत. मी प्रत्येक ठिकाणी जातोय, ते डायरेक्टली भेटतोय. मी कुठेही अंधारामध्ये पडद्याआड अशा माझ्या कुठल्याच मिटिंगा झालेल्या नाही आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय मी त्या त्या ठिकाणी मला हे सर्व नेते मंडळी मला अतिशय चांगल्या पद्धतीने मला अप्रोच करतात आणि हे मी माझं भाग्य समजतो की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षातनं मी इथपर्यंत पोहोचलो आणि इथं आल्यानंतरनं ही सर्व लोकं मला भेटतात मग होते. आणि मला वाटते की आज जी काही मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सर्वजण विचार करतील. फक्त सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नको, तर मी सुद्धा त्याच मताचा आहे की पुण्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये वॉशिंग मशीन नसली पाहिजे.
सगळे जे विचाराचे आहेत त्या विचारासाठीच मी या ठिकाणी थांबलेलो आहे. मला जे त्या ठिकाणी आहेत मोहनदादा जोशी आहेत, आमचे माझे मार्गदर्शक नगरसेवक रवींद्र धंगेकर असतील. आम्ही धंगेकरांना फोनवरतून माझ्या भाऊसंग बोलणं झाले आणि मला वाटतं की मी गेल्यानंतर भाऊंना भेटणार. ते पण इच्छुक आहेत, मी पण इच्छुक आहे, पण मी माझा प्रस्ताव त्यांच्यापुढे अजून भाऊला भेटलेलो नाही आहे. आम्ही गेल्यानंतर ना रवी भाऊला भेटून मी माझा जो काही विषय आहे तो भाऊ पुढे मांडेल, कारण रवी भाऊ माझे गटनेते होते, अरविंद भाऊ माझे मित्र आहेत. आम्ही 15 वर्षे एका बेंचवरती बसलेलो आहे महापालिकेमध्ये. मला वाटतं मला त्यांना भेटून या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतील. नाही, तसं मी माझा जो प्रस्ताव आहे, मी ज्या पद्धतीने विचार करतो तो मी राऊत साहेबांपुढे, पवार साहेबांपुढे आणि मोहनदादांपुढे, हे पुणे शहर काँग्रेसपुढे मी हा सगळा विषय मांडलेला आहे आणि मला वाटतं की एक योग्य सारासार विचार या सगळ्या गोष्टीचा होईल. मी कालच्याला पण सांगितलं होतं की याच्यासाठी केला होता अट्टहास, म्हणजे मी ज्या विषयासाठी पक्ष सोडला त्या विषयापासून मी लांब गेलेलो नाही आणि जाणार पण नाही. जे सुरुवातीला पक्षाने बोलणी करायला पाहिजे होती ती मी आत्ता करतोय. नाही, असं मी म्हणू शकत नाही, कारण शेवटी ज्यांचे त्यांचे पक्ष आहेत, प्रत्येकाच्या पक्षाचा विचार आहे, प्रत्येकजण स्वतःच्या पार्टीचा विचार करेल आणि मला वाटतं विचार केल्यानंतर योग्य तो जो काही मार्ग निघेल. जे प्रमुख दावेदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा मी बोललोय, त्यांच्यासोबत सुद्धा माझी बोलणी चालू आहे. तर अजून आचारसंहिता लागलेली नाही, आचारसंहिता लागल्यानंतर नाही या सगळ्या गोष्टींना थोडा वेग येईल. मी त्या विषयावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी आता काहीच बोलू इच्छित नाही. त्यामुळे मला आता वाटतं की मी ज्या विषयासाठी पक्ष सोडलाय त्या विषयावरती मी आता काम करतोय आणि मला पुणे शहरामध्ये, पुणे शहराच्या पुण्यातील नागरिकांसाठी मला पुणे लोकसभा लढायची आहे. पुणेकर ज्या त्रासातून जातात आहे, पुणेकरांचा पैसा ज्या पद्धतीने वायफट पद्धतीने वापरला जातोय, ज्या पद्धतीने पुण्यामध्ये एक हुकुमशाहीसारखं वातावरण 100 नगरसेवकांच्या माध्यमातून होतंय, त्याच्या विरोधात मी सध्या काम करतो.
मात्र पुणे लोकसभेची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसकडनं तर 3-4 जण इच्छुक आहेत. या इच्छुकांना डावलून वसंत मोरे यांना पुणे लोकसभेची संधी मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.